आज रोजी जे तुम्ही या ठिकाणी माननीय तहसीलदार साहेबांना जे निवेदन दिले आलेलं आहे त्यामागचं कारण काय?
कारण ते रस्ता अडीला साहेब. उदास बाबूराव स्वामी. पूर्वीचा रस्ता आहे, महादेव पांदन आहे ती. बुजुर्ग माणसाला विचारू शकता तुम्ही. पहिली पांदन बुजून पाऊल रस्ता सुद्धा आता बंद करायच्या मागं आहे.
गट क्रमांक वगैरे काही?
आमचा हा.
333 मध्ये पांदन रोखलेली आहे. तिथे आहे ना, म्हणजे ब्याऐंशीचा एक पूल आहे, कॅनन खात्याचा एक पूल आहे तिथं.
हा.
आणि त्यानं पांदन रोखली आहे. आम्हाला जाया यासाठी खूप त्रास होतो. आमची झाडं रोखलेली आहेत, झाडं अशी पिकून गळून चले. मग ते शेतकरी वरच्यावर रस्ता बारीक बारीक करून आमचं कोणतंच वाहन टाकून देण्याचं आहे, फक्त पायाने जा म्हणते. 33 फुटाचा तिथं पूल सुद्धा उपलब्ध आहे.
आज जे ते निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना दिले त्यामागचं कारण काय?
सर, पांदन रस्त्याचं आहे ते. पांदन रस्ता आमचा रोखण्यात आलेला आहे. मी ओमप्रकाश साहेबराव बाबूराव स्वामी, लहान, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड इथला असून आमचा पांदन रस्ता रोखलेला आहे 333 गट क्रमांकामध्ये लहान शिवारामध्ये.
याच्या अगोदर काही कार्यवाही करण्यात आली होती?
2016 मध्ये ते रस्ता खुला करून दिला होता आम्हाला. तर ते रस्ता त्यांना आज अजून छोटा करत करत सगळ्या सगळा रस्ता फोडलेला आहे आणि तिथून जाण्या येण्यासाठी आमचं कोणतंच वाहन जात नाही. भरपूर शेतीचे नुकसान चालू आहे. पेरण्या थांबल्या आता, पेरण्या थांबून केळीची झाडं उतरा आलेले पिकून चलित, मग तिथून वाहन कोणतंच जाण्याचं चालेल आणि ते वाहतूक आम्हाला 100 रुपये लागायली, कारण 1-1.5 किलोमीटर रस्ता बाकीचा कंप्लीट झालेला आहे. फक्त एका शेतकऱ्यानं हवेला रस्ता रोखलेला आहे त्यांचा. आधीच वारंवारमध्ये सगळ्या सगळ्या केळ्या आमच्या पडल्या, आता 10-20% केळ्या फक्त वाचल्या आता. आणि तेच काढण्यासाठी आता वाहतूक भरपूर लागायली, 100 रुपये रोडला आणायला. आणि आमचा रस्ता असून रोखल्यामुळं आणि ते रस्ता जर खुला झाला तर आम्हाला वाहतूक 7 रुपये लागेल, मग आता 100 रुपये लागायले, कारण त्या झाडाचेच 120 रुपये व्हायले तर 100 रुपये वाहतूकच चली लेबरला.
मग आज जे निवेदन दिले यावरती जर समजा तहसीलदार किंवा प्रशासनाने काही कार्यवाही नाही केल्यास आपण काय करणार?
आम्ही डायरेक्ट रस्ता काढणार आहे साहेब. मग साहेबांना नाही जर रस्ता काढून नाही दिला तर आम्ही डायरेक्ट आमरण उपोषणाला बसणार आहे तहसीलदार येऊन सगळेजण 40-50 शेतकरी आम्ही.
तसे त्या रस्त्यावरती एकूण शेतकऱ्यांची संख्या किती?
सर, सगळे 40 जण आहेत, 40 शेतकरी आहेत.
त्या एका शेतामुळे 40 शेतकऱ्यांना त्रास होता असं म्हणा.
हो हो सर.
आपण जाणून घेतलं या ठिकाणी लहान येथील पांदन रस्त्यासाठी हे शेतकरी आलेले आहेत. या शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की या शेतकरी बांधवच शेतकऱ्यांना अडवणूक करतोय. अगोदर निसर्गाचा घाला आणि आता शेतकरीच बांधव शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत. खरंच पांदन रस्ते मोठ्या प्रमाणामध्ये अर्धापूर तालुक्यामध्ये अजूनही राहिलेले आहेत. तहसीलदार, माननीय तहसीलदार व इतर प्रशासन या शेतकऱ्यांना मदत करेल का, हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. मी आनंद शिंगारे, Bhagyashesh Wartaसह लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.